Premache He Bandh Anokhe भाग 42. मालिनी काकी आणि अरविंद काका विराजसला बघून आनंदाने पुढे येतात. विराजस बाळा, कसा आहेस? किती मोठा झालास रे, आम्हाला विसरून गेलास ना? काका त्याच्या पाठीवर थोपटून विचारतात. त्याला एवढ्या वर्षांनी बघून भावूक झाले होते तेही. काका, असं नका बोलू. कसे आहात तुम्ही? विराजस त्यांना मिठी मारत विचारतो. अहो, त्यांना आत तरी घेऊन जाऊया आधी, की इथेच गप्पा मारत बसणार आहात? काकी मागून येत काकांना बोलल्या. हो ग, जाऊया. तू ओवाळणीची तयारी घे करायला तोपर्यंत. एवढ्या वर्षांनी लेकरू आलाय घरी. काका आनंदाने काकीला बोलले. हो, लगेच करते. काकी बंगल्यात जातात. माईंचा फोन आला होता तुझ्या लग्नाचं आमंत्रण द्यायला. आम्हाला काही तेव्हा यायला जमलं नाही. माधुरीची प्रसूतीची तारीख पण तेव्हाची होती ना, म्हणून यायला जमलं नाही. राग मानू नको बाळा, काका विराजसला सांगतात. हो, कशी आहे माधुरी? म्हणजे मी मामा झालो तर? विराजसने स्माईल करत विचारले. हो, लक्ष्मी आली बघ सोनपावलांनी. आम्ही आजी आजोबा झालो. काकाच्या चेहऱ्यावर आनंद साफ झळकत होता. इथेच आहे का ती, की तिच्या घरी आहे? विराजस विचारतो. हो, आहे इथेच, पण आज चेकअप होतं तर जावईबापू दवाखान्यात घेऊन गेले आहेत. येतील थोड्या वेळात, तेव्हा भेटशीलच, काका त्याला सांगतात. अहो, बस झाल्या तुमच्या गप्पा, लेकराला आत येऊ दे. काकी ओवाळणीचं ताट घेऊन दारात उभ्या असतात, तरी काकांचं बोलणं काही संपत नाही बघून त्या बोलतात. वृंदा आणि विराजस जोड्याने दारात उभे राहिले तसं काकींनी त्यांच्यावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकत त्यांचं औक्षण करून त्यांना आत घेतात. विराजस पूर्ण घरावर नजर टाकतो. घर जसं होतं तसं ठेवलं होतं काका काकींनी. थोडे किरकोळ बदल आऊंनी गरजेप्रमाणे करून घेतले होते, पण त्यामुळे जास्त असा फरक काही पडला नव्हता. विराजसच्या डोळ्यासमोर जुन्या आठवणी फेर धरू लागलेल्या. लहानपणीचा खोडकर विराजस, त्या लहानग्या लुटूलुटू पळणाऱ्या विराजसमागे त्याला जेवू घालण्यासाठी त्याच्या मागोमागे पळणारी त्याची मॉम, लपाछपी खेळूया म्हणून त्याच्या डॅडकडे हट्ट करणारा तो, सगळ्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोर चित्रपटासारख्या एकामागून एक दिसत होत्या, जशा काही आत्ताच घडल्या असतील अशा.
वृंदा त्याची मनस्थिती समजून त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला धीर देते. मी आलोच, एक कॉल करायचा आहे अर्जंट. विराजस नजर चोरत तिथून निघतो. सूनबाई तू ये, बस आमच्या जवळ. तो येईल थोड्या वेळात. काका वृंदाला आवाज देतात. वृंदा काकांना स्माईल देत सगळ्यांजवळ येऊन बसते. काका स्वतःची, त्यांची आणि काकींची ओळख करून देत सगळ्यांची ओळख करून देतात. मुळात ते गपिष्ट असल्याने त्यांचा स्वभाव सगळ्यांना आवडून जातो. मामा आणि आत्याचे मिस्टरही त्यांच्या गप्पांमध्ये सामील झाले होते. त्यांचा अवघडलेपणा काकांनी चुटकीसरशी घालवून टाकला होता. वृंदा सगळ्यांसोबत बसलेली असते, पण अर्धं लक्ष मात्र विराजसकडे असतं. तिला जाऊन त्याच्याशी बोलावं, त्याच्यासोबत असावं असंही वाटत होतं, पण कुठेतरी त्याला त्याचा त्याचा वेळ मिळावा असंही वाटत होतं. द्विधा मनस्थितीत होती ती. काकींनी तिची चाललेली चलबिचल लगेच ओळखली. सूनबाई ये तुला घर दाखवते म्हणत काकी तिला घर दाखवायला घेऊन जातात. सूनबाई, तुझं नाव विचारलं नाही गं मी, नुसती सूनबाई म्हणून हाक मारतेय. काकी हसत वृंदाशी बोलायला सुरुवात करतात. माझं नाव वृंदा विराजस मराठे. वृंदा हळूच तिचं नाव सांगते. खूप सुंदर नाव आहे वृंदा, नावाप्रमाणेच बहरत राहा. काकी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतात. वृंदा त्यांना एक गोड स्माईल देते. काकी तुम्ही कधीपासून इथे आहात? ह्यांच्या लहानपणीपासून का? वृंदा थोडं चाचरत विचारते. हो, म्हणजे आमचं प्रेमविवाह घरी मान्य नव्हतं, मग पळून जाऊन लग्न केलं, त्यामुळे गाव सुटलं. हे शिक्षक होते तेव्हा गावातल्या शाळेत, पण पगार एवढा काही चांगला मिळायचा नाही. गाव सुटलं त्यामुळे नोकरीही गेली. सगळंच पहिल्यापासून सुरू करायचं होतं. यांच्या मित्राची ओळख आणि काढून या गावात आलो. राहायला घर होतं पण काम बघायचं होतं. तेव्हा दादासाहेबांकडे आलो आणि दादासाहेबांनी यांची हुशारी ओळखून यांना इथल्या शाळेत काम दिलं. आणि मी माईसोबत घरकामात मदत करायचे. मी काही एवढी शिकलेली नव्हते. गावी शाळा 7वीपर्यंतच होती. नंतर मग माईच्या आणि आमच्या यांच्या मार्गदर्शनाखाली पुढचं शिक्षण घेतलं. आमचा 100 बायकांचा एक छोटासा महिला गट आहे. शिवकाम, विणकाम, भरतकाम करतो आम्ही. माई आणि दादासाहेबांच्या ओळखीने पहिला छोटा मोठा ऑर्डर मिळायच्या. नंतर नंतर स्वतःच्या ओळखीवर ऑर्डर मिळू लागलेल्या आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित सुरू आहे बघ.
वाव काकी, इन्स्पायरिंग आहे खूप हे. वृंदा भारावून बोलते. हो, पण सगळं ह्या परिवारामुळे झालं बघ. तेव्हा माई आणि दादासाहेब पाठीशी खंबीर उभे राहिले म्हणून हे सगळं शक्य झालं. आज या गावातल्याच नाही तर आजूबाजूच्या गावातील बायकाही स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि स्वतःचं कुटुंब चालवत आहेत. काकी भरभरून वृंदाला माईविषयी आणि दादासाहेबांविषयी सांगत होत्या. जेवढं सांगू तेवढं कमी असं झालेलं. मी काय बोलू काकी, मला खरंच समजत नाही आहे. म्हणजे मी खरंच थक्क आहे ऐकून. वृंदाला काय बोलावं तेच समजत नव्हतं. माई आजी आणि आजोबांसाठी तिचा आदर अजून वाढला. हळूहळू अजून खूप गोष्टी समजतील तुला. विराजसही त्यांच्याच पावलांवर चालतोय. आम्ही बघतोय ना त्याला टीव्हीमध्ये, पेपरमध्ये. आता तूही या कुटुंबाचा हिस्सा आहे. खूप मोठं कुटुंब आहे हे. तुलाही सगळं आपलंसं करायचं आहे आता. माई शिकवतीलच तुला. विराजस खूप हळवा आहे बाळा. तो सहसा दाखवत नाही त्याची ही बाजू सगळ्यांना. तू समजून घे त्याला. खूप प्रेम दे त्याला. लहान वयात आईवडील जाण्याचं दुःख त्याला वाटेला आलं. पण आता तू आली आहेस ना, त्याची साथ कायम दे. काकी वृंदाचा हात घेऊन तिला एक आईप्रमाणे दोन समजुतीच्या गोष्टी सांगत होत्या. वृंदा पाणवलेल्या डोळ्यांनी होकार देते. बाप रे, मी खूपच बोलले का गं? रडवलं मी पोरीला माझ्या. माफ कर बाळा. काकी तिचे पाणवलेले डोळे बघून बोलतात. नाही, ते मी. वृंदा डोळ्यातलं पाणी पुसत स्वतःला शांत करते. रडायचं नाही बाळा, आता खंबीर राहायचं. जा बोल त्याच्याशी. मगाशीच तुझी चलबिचल लक्षात आली. नेहमी खुश राहा दोघे. काकी तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत विराजसकडे इशारा करत डोळे मिचकावतात. वृंदा त्यांनी मिठी मारून thank you बोलून विराजसकडे जाते. वीर. वृंदा त्याला आवाज देत त्याच्या खांद्यावर हात ठेवते. हं. विराजसचा कंठ दाटून आलेला. कसंबसं त्याने स्वतःला सावरत तिच्याकडे बघतो. वीर, तुम्ही इतके हळवे असाल असं वाटलं नव्हतं. वृंदा त्याचे पाणवलेले डोळे बघून बोलते. का, आम्हाला रडू येऊच शकत नाही? आम्ही इमोशनल व्हायचं नाही का? तो डोळ्यातलं पाणी पुसत स्वतःला सावरत विचारतो. नाही, असं कधी म्हटलं मी? उलटं स्त्रीपेक्षा पुरुषांचं मन जास्त हळवं असतं. ते कधी दाखवत नाही एवढाच काय तो फरक. समाजाने पाडून दिलेला अलिखित नियमच आहे म्हणा. खरं सांगू, सगळे बोलतात एक पुरुष कधीच बाईचं मन समजू शकत नाही. पण खरं तर आम्हीच तुमचं मन ओळखायला कुठेतरी कमी पडतो.
कारण लहानपणापासून मुलांना रडायचं नाही, कितीही काही होऊ दे, स्वतःचा हळवेपणा दाखवायचा नाही, हेच ऐकत आणि बघत आलो आहोत आपण. दुसऱ्यांचंच कशाला, माझ्या बाबांचंच घे ना. घरात सगळ्यात लहान आहेत. त्यांना ना हस्तकलेची खूप आवड होती. खूप सुंदर टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी बनवायचे ते. अभ्यासात एवढी काही रुची नव्हती. मैदानी खेळात ही चांगले पारंगत होते. पण फक्त अभ्यासाची गोडी नाही, शिक्षण कमी म्हणून त्यांना हिणवलं गेलं. फॅमिलीमध्ये कधीच त्यांना योग्य ती वागणूक दिली गेली नाही. त्यामुळे आईलाही डावललं जायचं. ती मग तो सगळा राग बाबांवर काढायची. बिचारे बाबा खचून जायचे. माझ्याजवळ येऊन मन मोकळं करायचे. मी बघितलंय रडताना त्यांना, त्यामुळे मी समजू शकतो. आणि कधीही तुम्हाला काही वाटलं ना तर हक्काने माझ्याजवळ मन मोकळं करा. मी नेहमी सोबत आहे तुमच्या. मी नाही जज करणार कधीच, प्रॉमिस. वृंदाचाही आवाज बोलताना जड झाला. त्या सगळ्या त्रासदायक आठवणी डोळ्यासमोर तरळून गेल्या. I know तू माझ्यासोबत आहेस. Thank you मला समजून घेण्यासाठी. विराजस तिला जवळ घेत तिच्या कपाळावर किस करतो. वृंदा त्याला गोड स्माईल देते. पाऊस कमी होईल असं वाटत नाही. काय करायचं? विराजस समोर पावसाकडे बघत विचारतो. एक दिवस राहूया इथे? वृंदा त्याच्याकडे बघत विचारते. राहावंच लागेल असं दिसतंय. बघू अजून थोडा वेळ वाट, मग ठरवू. हम्म. वृंदा त्याला घेऊन तिथल्या सोफ्याजवळ बसायला लावत एका बाजूने मिठी मारते. तशी विराजसच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तोही तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ घेतो. वीर, आत जाऊया, सगळे आपली वाट बघत असतील. थोड्या वेळाने तीच त्याला विचारते. हम्म, चला मॅडम. दोघेही आत निघून येतात. तोपर्यंत सगळे फ्रेश होऊन परत हॉलमध्ये येऊन बसलेले. काकी आणि मामी किचनमध्ये सगळ्यांसाठी चहा नाश्ता बनवत होत्या. पाऊस असल्याने विराजसच्या मामाने कांदा भजीची फरमाईश केली होती. त्याच बनवत होत्या.